पाथर्डी रोडवर भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. Nashik पाथर्डी रोडवर पाथर्डी शिवजवळ वडनेरकडून पाथर्डीकडे जाणारे शत्रुघ्न महाराज, वय 39 वर्ष, राहणार अहिल्या मातानगर, पाथर्डी गाव, हे कामावरून आपल्या राहत्या घरी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दुचाकी हिरो होंडा शाईन क्रमांक MH 18 5310ने जात असताना पाथर्डी फाट्याकडून Nashik रोडच्या दिशेने जाणारा भारत बेंझ कंपनीचा ट्रक क्रमांक MH 12 SX 6300च्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. त्यास ट्रक ड्रायव्हर व प्रभागाचे माजी नगरसेवक भगवान दोंदे यांचे चिरंजीव संदीप दोंदे यांनी पाथर्डी fata येथील हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता डोक्याला गंभीर मार लागल्याने उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या मागे 3 भाऊ, 1 मुलगा, 2 मुली, पत्नी, आईवडील असा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती समजताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार वसंत ढगे, पोलीस हवालदार प. पु. पटेल व इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी काही काळ रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी माहिती समजताच माजी नगरसेवक भगवान दोंदे, शिवसेना महिला आघाडीच्या शरदाताई दोंदे घटनास्थळी दाखल झाल्या. पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत.